पुढील प्रश्नांची उत्तरे ही आपल्याला यायलाच हवी. चला तर मग प्रश्न क्रमांक पहिल्याला सुरुवात करू. प्रश्न पहिला, रंकाळा तलाव कुठे आहे? उत्तर आहे kolhapur. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रात चलनी नोटांचा कारखाना कोठे आहे? उत्तर आहे nashik. प्रश्न क्रमांक तिसरा, राष्ट्रीय प्रतिनिधीची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1956. प्रश्न क्रमांक चौथा, चले जाव आंदोलन किती कलमी होते? उत्तर आहे 12. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील सर्वात लांब धावणारी रेल्वे कोणती आहे? उत्तर आहे महाराष्ट्र एक्सप्रेस. प्रश्न क्रमांक सहावा, दिल्ली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे यमुना. प्रश्न क्रमांक सातवा, वनस्पतीच्या वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? उत्तर आहे नायट्रोजन. प्रश्न क्रमांक आठवा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या साली झाली? उत्तर आहे 1761. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रात मगर पैदास केंद्र कोठे आहे? उत्तर आहे चंद्रपूर. प्रश्न क्रमांक दहावा, पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे भीमा. प्रश्न क्रमांक 11वा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण कमी आहे? उत्तर आहे नंदुरबार. प्रश्न क्रमांक 12वा, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? उत्तर आहे mumbai शहर. प्रश्न क्रमांक 13वा, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अमरावती. प्रश्न क्रमांक 14वा, पितळखोरे लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर आहे औरंगाबाद. प्रश्न क्रमांक 15वा, तालुका दंडाधिकारी म्हणून कोण काम करत असतात? उत्तर आहे तहसीलदार. प्रश्न क्रमांक 16वा, बंदीपूर अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे?
उत्तर आहे हरिण. प्रश्न क्रमांक 17वा, लोकायुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? उत्तर आहे 1972. प्रश्न क्रमांक 18वा, कोणत्या रंगद्रव्यामुळे फळांमध्ये लाल रंग येतो? उत्तर आहे लायकोपिन. प्रश्न क्रमांक 19वा, सर्वात जास्त विधानसभा सदस्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 20वा, सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न केव्हा मिळाला? उत्तर आहे 2014. घेतलेली माहिती, नॉलेज कधीही वाया जात नाही, म्हणून फॉलो मराठीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.